संभाजी शिरसाट हटाव, संभाजी शिरसाट हटाव.
2000 साली या शाळेची स्थापना झाली. एक Karunj बेडसे, राऊतवाडी, लोखंडवाडी या शाळेतली मुलं कामशेत, पवनानगर या ठिकाणी जात होती. ते जाण्याचं प्रमाण कमी होतं. मुलांना शिक्षणाचं एक 100 मुलांमध्ये फक्त 10 मुलं जात होते. मग इथं ग्रामस्थांनी एक निर्णय घेऊन ही शाळा स्थापन करण्याचा निर्णय घेतला. ही शाळा ज्यावेळेस सुरू झाली त्यावेळेस एका छोट्याशा घरामध्ये चालू झाली. एक चालू होत असताना सुरुवातीला विना अनुदानित तत्वावरती शाळा चालू झाली. ती अनुदान घेण्यासाठी या सरांनी रात्रीच्या 11 वाजेपर्यंत नाईट शिफ्ट करून शाळा शिकवण्याचं काम केलं. सुरुवातीला मी स्वतः 2005 साली या शाळेचा विद्यार्थी होतो आणि खऱ्या अर्थाने चांगल्या पद्धतीचं शिकवण कुठलाही या मुलांना क्लास न लावता इंग्लिश, मॅथ्स या विषयांचे क्लास बाकीच्या शाळेमध्ये लावले जातात, पण या शाळेतल्या विद्यार्थ्यांना कुठल्याही पद्धतीचा क्लास न लावता मुलं शिक्षण घेतले. कोण वकील झाले, कोण इंजिनियर झाले, कोण डॉक्टर झाले, असे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मुलं कार्यरत आहेत. आणि एक 20 वर्षानंतर अनुदान मिळालं, एक 40% 50% अनुदान भेटलं. या अनुदानानंतर त्यांना चांगल्या पद्धतीचा पगार मिळण्याचं काम चालू झालं. त्यानंतर खऱ्या अर्थानं त्यांच्यावरती एक चुकीच्या पद्धतीचा एक वापर करून निलंबन करण्याचं काम केलं. मुळात या शिक्षणाधिकाऱ्यांनी या सरांचं निलंबन केलं. निलंबन करत असताना 10वीचे पेपर 2 वर्षावरती, 2 महिन्यावरती आलेले आहे. त्यांनी ते शिक्षक एक सायन्स हा विषय शिकवतात. सायन्स हा विषय मुलांसाठी एक महत्वाचा विषय आहे. 10वी नंतर तो विषय पुढच्या 11वी 12वी नंतर तोच विषय इंजिनिअरिंग साईडला चालला जातो, मॅथ्स आणि सायन्स. जर सायन्स सारख्या विषयाच्या शिक्षकांना घरी बसवलं जातं, त्याला कुठलाही पर्यायी व्यवस्था न करता खऱ्या अर्थानं शिक्षण अधिकारी तुम्ही त्या पात्र हा शिक्षण अधिकाऱ्याला पात्र आहात का? तुम्ही जर ग्रामस्थांचा मुलांची कुठली तक्रार न करता त्यांना कुठल्या पद्धतीने निलंबित केलं, जे शिक्षक शिक्षण ज्ञानदानाचं काम करतात, एक विद्यार्थी घडवण्याचं काम करतात, एक समाज घडवण्याचं काम करतात, दुसऱ्या बाजूने एक जे समाज चालू ठेवण्याचं काम वकील, डॉक्टर ह्या पद्धतीने सगळे सामाजिक इंजिनियर हे करत असतात आणि हे घडवण्याचं काम शिक्षक करत असतात. खऱ्या अर्थाने या शिक्षकावरती जो अन्याय झालाय तो अन्यायाला वाचा फोडण्याचं काम हे आपल्या न्यूजच्या माध्यमातून शिक्षण अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये जर या शिक्षण अधिकाऱ्यांनी या संस्था चालकांवरती गुन्हा दाखल न केला तर हे आता इथं 200 ग्रामस्थ आहेत, येणाऱ्या काळामध्ये 2000 ग्रामस्थ येऊन शिक्षण अधिकाऱ्याचं कार्यालय बंद केलं जाईल, अशा पद्धतीचे या ठिकाणी वाईट होत.
Karunj येथे भैरवनाथ विद्यालय सुरुवातीला सुरू होत असताना या गावचे शेतकरी म्हटलं तर वावगं ठरणार नाही असे आदरणीय VS Kalbhor यांना ही संस्था आम्ही चालवण्यासाठी दिली होती. मध्यंतरीच्या कालांतर त्यांनी ही संस्था ग्रामस्थांना विश्वासात न घेता या ठिकाणी सरस्वती एज्युकेशन ट्रस्टचे संभाजी शिरसडे यांना चालवण्यासाठी दिली. गेले 5 वर्षामध्ये संभाजी शिरसडे यांनी डोकून बघितलेलं नाही. उलट इथं शिक्षकांचा नाही तसला शब्दामध्ये अपमानित केलेले आहे कायमस्वरूपी. मग शिक्षकांनी मुलांना शिकवायचं की संस्था चालकाच्या दबावाला बळी पडायचं, हा पहिला महत्वाचा मुद्दा आहे. आमचे पहिला महत्वाचा मुद्दा आहे की ज्या शिक्षकाचं शिक्षणाधिकाऱ्याला कारण सांगितलं की हे मुलांना शिकवित नाही, हे जास्त तास घेत नाही, म्हणून त्या शिक्षकाचं निलंबन झालेलं आहे. हे अतिशय चुकीचं निलंबन आहे. कोणत्याही प्रकारची सूचना न देता समजा शिक्षक निलंबन करायचं असेल तर ते म्हणतो मला सगळे अधिकार आहे, म्हणजे अख्खा महाराष्ट्र शासन याला चालवायला दिलं असं वाटतंय. प्रत्येक वेळेला शिक्षकांना आरावी, इथं ग्रामस्थांची कमिटी नेमली होती, ती कमिटी बरखास्त केली. काय कारण आहे? म्हणजे आमच्या नियमात बसत नाही. म्हणजे जर तुझ्या नियमात पालकांना प्रत्येक शाळेमध्ये पालकांची ही पाल्याची शैक्षणिक गुणवत्ता कशी आहे हे पाहण्यासाठी पालक तर नेमले पाहिजे ना, ते पालकांनाही नेमलेलं नाही, कुणालाही नेमलेलं नाही. हा मनमानी कारभार करतोय. इथे आम्ही एक मुद्दा लावून घेतला की समजा प्रत्येक गावात गाव तिथं थोडासा हे असतोच, तर सुरुवातीला यांच्या काळात त्यांनी सांगितलं की जो गावात कोण जास्त पैसे देईन त्याच्या हाती ध्वजारोहण करायचं. हा कुठला न्याय? मग आम्ही ग्रामस्थांनी एकमत केलं, सगळे तरुण मंडळाने एकमत केलं की ज्या विद्यार्थ्याचा 10वीच्या वर्षात पहिला, दुसरा, तिसरा नंबर येईल त्या मुलांच्या हस्ते त्या पालकांच्या हस्ते ध्वजारोहण करायचं. ग्रामस्थांनी डिसिजन घेऊन घेतले. मग जर तुम्ही शासन म्हणजे स्वातंत्र्य दिनाचा पण अपमान करत असेल तर अजून तुमच्यासाठी अजून काय चुका तुमच्या दाखवायच्या? आमचं एकच अट आहे की या शाळेचे मुख्याध्यापक बोरवले सरांना जे निलंबन केले त्याचं निलंबन त्वरित रद्द करावं, अन्यथा तीव्र आंदोलन उगारलं जाईल. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, आम्ही पत्रव्यवहार केलेला आहे, स्वतः पूर्वीचे संस्थाचालक VS Kalbhore यांच्याशी बोलणं झालेले आहे. ते म्हटलेले आहे की तुम्ही संस्था चालक देत असाल तर आम्ही त्यांच्या सहमतीने दुसरा संस्था चालक नेमला. यांनी यांच्या संस्थेचा ठराव दिलाय, सगळा दिलाय. परत शिक्षण अधिकाऱ्याच्या केबिनला जाऊन त्यांनी ती ठरावाची फाईल गायब केली. म्हणजे तुमची जर एवढी मजल असेल तर शासन काय झोपलेलं आहे का तिथे? शिक्षणाधिकाऱ्याच्या केबिनमधून फाईल गायब होतात आणि ज्या संस्था चालकाला म्हणतात आमच्याकडे तुमची फाईल झाली नाही. आपण त्या शिक्षण चालकाकडे ओशीत आहे ना, ती ओशी पण आमच्या जवळ आहे आता इथे. असं नाही आहे की मुळात याचा हस्तांतर या शिक्षणाच्या कायद्यानुसार याचा हस्तांतर रद्द झालं पाहिजे. मूळ शिक्षण संस्था चालक आहे त्यांनाही संस्था चालवा द्यावी. हे मुद्दे जर आमचे मान्य झाले नाही तर आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी जसे सरपंच म्हणले त्याप्रमाणे Karunj बेडसे कामशेत पवनगर रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात तीव्र आंदोलन छेडणार आहोत.
बरं, मगाशी ग्रामस्थांनी सांगितलं संस्थेकडून प्रशासक नेमण्यात आलेला आहे, तर प्रशासकाच्या काय तक्रारी आहेत?
तो प्रशासक नेमला आहे त्या दिवशी मी स्वतः इथं आम्ही ग्रामस्थ होतो त्या ठिकाणी सागर वाळून होते, सगळे ग्रामस्थ होतो. त्यावेळेला आम्हाला अशी उत्तर दिलेली आहे की संस्थेला तो प्रशासक नेमायचा अधिकार आहे. मग संस्थेला सगळेच अधिकार आहे, तुम्ही काय शिक्षणाधिकारी जाता कशाला? जर सगळेच तुम्हाला अधिकार दिले संस्थेने तर मग कशाला शिक्षणाधिकाऱ्याचं पत्र आणून त्याचं निलंबन केलं? मग तुम्हीच निलंबन करून दाखवायचं होतं ना. मग मग तिथं का चुकीच्या कारवाई केली नाही? त्याच्यावर निश्चित कारवाई व्हावी. आमचा मुद्दा एकच आहे ग्रामस्थांचा, इथल्या स्थानिक मुलांचं नुकसान झालं नाही पाहिजे. माता भगिनीची मुलं आज एवढं ऊन इथं उभे आलेले आहेत, त्यांच्या मुलांची काळजी, मुलींची काळजी घेण्यासाठी आलेले आहेत. इथं त्याचं हस्तांतर कायमस्वरूपी रद्द झालं पाहिजे आणि ज्यांचं निलंबन केलंय त्यांना त्वरित कामावरती रुजू करून घेतलं पाहिजे. निलंबन 12/11ला निलंबन केलंय, त्यानंतर त्यांचा विषय शिकवायचा कोणी? नुकसान कोण होतंय? 2 महिन्यावरती SSC परीक्षा आलेली आहे, त्याला जबाबदार कोण आहे? मग शिक्षण जो संस्था चालक जबाबदार आहे का? मग आम्हाला असं संस्था चालक नकोच आहे. जर तो गटबाजी करणार, तडबाजी करणार असेल तर शिक्षण इतर शिक्षण संस्था चालक ठेवून करायचं काय आम्ही? तर आमच्या मुलांचं नुकसान होणं ही आमची सार्थ अपेक्षा आहे.
मी या शाळेमध्ये 2002 पासून कार्यरत आहे. सुरुवातीचे 5 वर्ष शिक्षक म्हणून कामकाज केलं. त्याच्यानंतर 2007 मध्ये मी मुख्याध्यापक झालो. त्या दिवसापासून मी शाळेचा मुख्याध्यापक आहे. ही शाळा पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टने सुरू केलेली आहे, परंतु ही शाळा कायम अनुदानित अनुदान टप्प्यावर सुरू झाली. पण काही वर्ष शासनाच्या धोरणामुळे 2009ला हा कायम शब्द निघाला आणि अनुदानावर बसवायला सुरुवात झाली. पण त्यामध्ये असं झालं की जे पिंपरी चिंचवडकडे शाळा होती त्यावेळेस आमचं रोस्टर बसत नव्हतं आणि आम्ही जसं सरांना सांगितलं की बाबा आपली शाळा लवकरात लवकर अनुदान टप्प्यावर बसवावी, हे करावं, काहीतरी मार्ग काढावा. तर त्या मार्गासाठी आम्ही जिल्हा परिषदला गेलो असता तेव्हा मला हे गृहस्थ सापडले की आम्ही तुम्हाला अनुदान आणून देतो. त्यावेळेस आम्ही त्यांना संपर्क साधला. जुन्याच पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्टनं त्यांच्याशी संपर्क साधला. ते म्हणे ठीक आहे, तुम्ही अनुदान आणा, पण आम्हाला शाळा चालवण्याची इच्छा नाही, हे आम्ही शाळा तुम्हाला हँडओव्हर करतो. कारण त्यांचं पॉलिटेक्निकल इंजिनिअरिंग कॉलेज आहे, ते इकडे लक्ष देता येत नव्हतं म्हणून त्यांनी ते हँडओव्हर केली. पण सुदैवाने ते आम्हाला त्यांनी अनुदानही सुद्धा आणून दिलं संभाजी सुभाष शिरसट यांनी. पण गेली त्या पहिल्या 6 महिन्यात आमच्याशी लय गोड बोलले, एवढे गोड बोलले की जसं काही डोक्यावर चढवलं आम्हाला. त्याच्यानंतर कोरोनाच्या कालावधीमध्ये आम्हाला 6 महिने पगार सुद्धा दिला नाही. आम्ही मागितला पण आम्हाला पगार दिला नाही. मग शासनाचं 2000 सप्टेंबर महिन्यामध्ये 2020ला अनुदान आलं 20%वरती. मग त्या कालावधीमध्ये आम्ही 20% पगार सुरू झाला आणि त्यावेळेसही आम्हाला म्हणजे सुरुवातीपासून म्हणजे जशी शाळा त्यांच्याकडे गेली तर त्या दिवसापासून सकाळी 6:45ला शाळेत हजर करायचे आणि संध्याकाळी 7:30ला सोडायचे, म्हणजे 12 तास ड्युटी आम्ही करत होतो आणि पगार पहिला 20%, 40%, म्हणजे एवढा आम्हाला मानसिक त्रास होता की त्या त्रासाखाली आम्ही त्रास सहन करून हे काम करत राहिलो. जाऊ द्या बाबा, कुठे आपण भांडणं करायचे, आपलं जे सांगितलं ते काम करायचं न जायचं. पण अन्याय किती दिवस सहन करणार या धोरणाखाली आम्ही एकदा मनाच्या पलीकडे गेलं. काहीही बोलायला लागले, तुमचे केस पिकले, तुमची बुद्धी चालत नाही, तुम्ही भ्रष्ट झाले, द्या सोडून, राजीनामा द्या होत नसेल तर, असं ते आम्हाला धमक्या द्यायला लागले.
त्याच्यानंतर म्हणे तुम्हाला बीड जिल्ह्याचा संतोष देशमुख करून टाकेल, मंत्री माझ्या ओळखीचेच आहे म्हणे, एका शिक्षण अधिकारी माझ्या ओळखीचे आहेत, तुम्हाला एका मिनिटात सस्पेंड करू शकतो, अशी चुटकी वाजून मला ते बोललेत त्यांच्या ऑफिसमध्येही. कारण त्यावेळेस आमच्याजवळ काही फोन वगैरे काही असे उपलब्ध नव्हते, कारण फोन जमा करून घेत होते, शाळेमध्ये फोनचा अलाउड नव्हतं, त्यामुळे त्याचे पुरावे तरी आमच्याजवळ नाही आहे. पण हे माझ्या प्रत्यक्ष असं मला वारंवार हे टॉर्चर करत होते आणि त्याच्यामुळेच मला 3 वर्षामध्ये डायबिटीज झाला. या टेन्शन खाली राहून राहून डायबिटीज झाला आणि सतत मला एक गोळी चालू असते, तरी हे टॉर्चर सुरूच झालं. नंतर इथे मला त्यांच्या म्हणजे 3 वर्ष मी त्या ठिकाणी काम केलं, तिथून मला बदली परत इकडे केली, म्हणजे अनधिकृत बदल्या सुद्धा केल्या की ती 60% शाळा, ही 40% शाळा, असं कुठलंही शासकीय पत्र नव्हतं, तरी बी त्यांच्या दबावाखाली आम्हाला तिकडे जावं लागत होतं, यावं लागत होतं. त्यानंतर मी थोडासा विरोध केला, मग ते मला म्हणायला लागले तुम्ही शाळा व्यवस्थित चालवत नाही, टायमावर सोडत नाही, टायमावर येत नाही, तुमच्या मनमानी कारभारामुळे शाळा चालते, मिटिंगा घेत नाही. म्हटलं जर संस्था चालकांनी जर शाळा समितीचे सभासद दिले तर मी शाळाची सभासद मिटिंग घेईल ना, तुम्ही जर यायलाच तयार नाही, तुमचा प्रतिनिधी कोणी यायलाच तयार नाही, तर मी सभा कुठून घेणार? हा, ते एक कारण आहे, ते त्याच्यावर मला मेमो दिला. त्याच्यानंतर शासनाला काही कागदपत्र लागत होती, हमीपत्र लागत होती अनुदानाच्या कामासाठी, ती पण त्यांनी दिली नाही. मी माझ्या स्तरावर जेवढी माझ्या हातात होती तेवढी कागदपत्र देऊन मी फाईल सबमिट केली, परंतु संस्था चालक संभाजी सुभाष शिरसाट यांनी पुढचा वाढीव टप्पा आम्हाला दिलेला नाही. तिच्यावरही आमच्या पायावरती पोटावरती पाय दिला. त्यानंतर आम्ही लेखी स्वरूपात 2025 पासून म्हणजे जानेवारी 25 पासून आम्ही लेखी स्वरूपात जवळजवळ 60 ते 70 अर्ज शिक्षण अधिकारी, उपसंचालक, संचालक, आयुक्त यांना सर्वांना अर्ज दिले, पण तिच्यावर कुठलीही ॲक्शन घेतलेली नाही. आणि संभाजी शिरसाटने जर एक काही शब्द बोलले तर लगेच तिच्यावर ॲक्शन व्हायची. म्हणजे आम्ही एवढे अर्ज करून आमचीच चौकशी व्हायची. दोनदा खराटे साहेब इथे शाळा तपासणीसाठी येऊन गेले, त्यावेळेस बी आम्ही त्यांना सांगितलं, म्हटलं सर हे मुद्दे हे संस्था चालकांचे आहेत, आमचे नाहीच आहे, आम्ही एवढे अर्ज केले त्याच्यावर काहीच नाही चर्चा म्हटलं. ते म्हणे आता वरतून जसे आदेश आले तसे आम्हाला काम करावं लागतं, असं तेही बोलले. मग दबावाखाली किती वेळ काम करायचं, हा अन्याय आम्हाला सहन झाला नाही आणि शेवटी आम्ही त्यांच्या विरोधात स्टँड उचलला. अर्ज आमच्या कुठल्याही अर्जावर दखल घेतलेली नाही. त्याच्यानंतर काल परवा कालचीच घटना आहे की त्या एक व्यवस्थापन समिती बाई नेमलेली आहे, तिच्या फोनवर फोन केला आणि एका शिक्षकाला शिवीगाळ केली. आम्ही पोलीस कंप्लेंट केली. म्हणजे किती अन्याय सहन करावं हे मला सांगावंसं वाटत नाही.
आणि मागणी म्हणजे माझं निलंबन रद्द करावं, लवकरात लवकर मला शाळेवर घ्यावं, हे माझी मागणी आहे.
तुमची मागणी काय आहे प्रमुख?
माझं नाव आर्या कारके. मी इयत्ता 10वीत शिकते. आमच्या शिक्षणाचा हा शेवटचा टप्पा आहे. बोरोले सर आम्हाला विज्ञान हा विषय शिकवतात, तर त्यांना या शाळेतनं निलंबित करण्यात आले आहे. तर आमची अशी सगळ्यांची इच्छा आहे की त्यांना त्वरित शाळेत घ्यावं म्हणून. शाळेचा आमचा शेवटचा टप्पा असल्यामुळे आमचं विज्ञानचं शाळेचं खूप नुकसान होत आहे. त्याच्यामुळे बोरोले सरांना लवकरात लवकर शाळेत घ्यावं.
आमचं ह्या शाळेतलं शेवटचं वर्ष आहे. बोरवले सर आम्हाला विज्ञानला आहे. आमचा विज्ञानचा अभ्यास पूर्ण होत नाहीये, त्यामुळे त्यांचं निलंबन त्वरित रद्द करून त्यांना पुन्हा शाळेत घ्यावं.
आता किती दिवस झाले तुमचा विज्ञानाचा अभ्यास थांबलेला आहे?
एक आठवडा झाला.
सरांना निलंबन करून एक आठवडा झाला. एक आठवड्यापासून तुम्हाला कुठलाही शिक्षक आलेला आहे का इथे विज्ञानचा विषय शिकवण्यासाठी?
नाही, कोणीच नाही.
कुणीच नाही. म्हणजे तुमच्या इतक्या जेवढ्या विद्यार्थिनी आहेत तेवढ्या विद्यार्थिनीचा विज्ञानाचा अभ्यास बुडलाय.
सगळ्यांचा, हो.